वेड लागले प्रेमाचे भाग पाच. काय रे, एवढ्या सकाळी का फोन केलास तू? अमित डोळे चोळत बोलत होता. अक्षयने त्याला आज सकाळ सकाळी फोन केलेला असतो. तू पटकन तयार हो, मला जरा महत्त्वाचं बोलायचं आहे तुझ्यासोबत. आपल्या नेहमीच्या जागेवर भेट तू मला. अक्षय त्याला बोलतच होता. काय यार तू पण, सहा वाजले सकाळचे, काय बोलायचं तुला आता? प्लीज ना, झोपू दे थोडा वेळ. सकाळ सकाळी कुठं टेकडीवर बोलावतोस रे? अमित जरा कंटाळून बोलत होता. अक्षय म्हणाला, मी सांगतो तेवढं कर. एक तासामध्ये मला तू टेकडीवर भेट. अक्षय एवढं बोलून फोन ठेवत असतो. काय यार हा, चल अमित आवरा आता. अक्षय साहेबांनी एकदा एक गोष्ट ठरवली म्हणजे ठरवली. अमित स्वतःशीच बडबड करत तयार व्हायला जातो. अमित टेकडीवर पोचतो. अक्षय ॲक्च्युली तिथे पोचलेलाच असतो. अमित म्हणाला, काय झालं? एव्हरीथिंग is all right ना? अमित त्याच्या खांद्यांवर हात ठेवत बोलत होता. अक्षय म्हणाला, नाही, काहीच ठीक नाही आहे. खूप कन्फ्युजन आहे रे, काही समजेनासं झालं मला. अक्षय समोर बघून बोलत होता. अमित म्हणाला, काय झालं, मला नीट सांगशील का? अमित थोडा टेन्शनमध्ये येत विचारत होता. अमित, काल मी आणि आरोही ते, अक्षय अडखळत बोलत असतो. अमित म्हणाला, आरोहीचं काय आता? तू नीट सांगशील का मला प्लीज? अक्षय आता काल त्याच्या आणि आरोहीमध्ये जे झालं ते एका दमात बोलून टाकतो. अमित म्हणाला, ओ my God, really buddy, Tu I mean जर माझा फोन आला नसता तर तू आरोहीला किस केलं असतं का? वाव, आणि तू यासाठी टेन्शनमध्ये आहेस? काय यार तू पण. अमित खूप हसत बोलत होता. अक्षय म्हणाला, तुला माझी घ्यायची असेल तर मी जातो आता. मला वाटलं माझी हेल्प करशील, पण नाही, जाऊ दे, जातो मी आता. अक्षय थोडा चिडून बोलत होता. अमित म्हणाला, सॉरी सॉरी, चिल, काय प्रॉब्लेम आहे सांग आता बरं. नाही हसणार मी, बोल. अमित त्याला थांबवत बोलत होता. अक्षय म्हणाला, यार मी कसं आहे तुला माहीतच आहे ना. मी कधीच हे प्रेम, इमोशनल असल्या गोष्टींवर विश्वास नाही आहे माझा आणि मी कधी ठेवत पण नाही. पण जेव्हापासून आरोही माझ्या लाईफमध्ये आली ना, मला काय झालं काही समजतच नाही आहे. काही म्हणलं तरी तिच्याकडे ओढला जातोय मी. ती जवळ नसली तर काहीच नीट वाटत नाही रे मला. तिचं असणं, तिचं नसणं खूप मॅटर करत करत आहे मला. तिला लागलं तर त्रास मलाच होतो. ती दुःखात असली तर नकळत अश्रू माझ्या डोळ्यातून बाहेर येतात. तिचा ॲक्सिडेंट झालेला होता ना, तेव्हा असं वाटत होतं तिला काही झालं असतं तर मी जगूच शकलो नसतो. तिच्याबरोबर भांडणं, रुसणं, मनवणं सगळं खूप एन्जॉय करतो मी. तिच्याबरोबर असलो ना की मी आधीचा अक्षय नाही राहत.
पजेसिव्ह वाटतं मला तिच्याबरोबर. असं वाटतं याआधी मी फक्त जगत होतो आयुष्य. किती छान आहे ना हे. आता समजलं मला. काय काय सांगू तुला अजून अमित, पण मला समजत नाही आहे असं का होतंय मला म्हणून. अक्षय बोलता बोलता थांबतो. अमित एकटक त्याच्याकडे बघत असतो. अक्षय म्हणाला, बोल ना काहीतरी यार, मी खरंच काय करू, का असं होतंय काही समजत नाही आहे मला. प्लीज हेल्प मी यार. अक्षय त्याला हलवत बोलत होता. अमित म्हणाला, या सगळ्या प्रश्नांची उत्तर तू the less, मग आता मी काय बोलू? अक्षय म्हणाला, म्हणजे? सरळ बोल ना यार, असं कोड्यात नको बोलत जाऊ, आधीच काही समजेनासं झालं मला. अक्षय जरा वैतागून बोलत होता. अमित म्हणाला, असा कसा रे तू, तुला एवढं पण समजत नाही का की तू अक्षय रत्नपारखी प्रेमात पडलाय म्हणून? नाही नाही, पुरता आपटलाय प्रेमामध्ये. My buddy, you are in love with Aarohi. I am very happy for you यार. अमित म्हणतच अक्षयला मिठी मारतो. पण हे अट्रॅक्शनही असू शकतं ना? अक्षय त्याची शंका विचारतो. हे बघ, हे जर अट्रॅक्शन असतं तर एवढा फरक नसता पडला तुला. तू तिचा वि एवढा विचार नसता केलास ना. तिला त्रास झालेला तुला बघवत नाही. तिच्या मनातलं सगळं तुला. अमित म्हणाला, समजलं का? तू आता जे सांगितलं त्यावरून तर एकच आहे, तू आरोहीवर प्रेम करतो. हे अट्रॅक्शन नाही आहे. My dear, this is love. समजलं बुद्धू? अक्षय त्याच्या डोक्यात टपली मारत अमित म्हणाला. अक्षय स्तब्ध उभा असतो. त्याला आता जे अमित बोलला ते अजून कानात घुमत असतं. अक्षय बडी, बोल ना काहीतरी. अमित त्याला हलवत बोलत होता. अक्षय मोठ्याने हसायला लागतो. टेकडीवर उभा राहून जोरात ओरडतो, येस येस, मी प्रेमात पडलो. Yes, in my love, in love with Aarohi. कसलं भारी फिलिंग आहे ना हे यार. आजपर्यंत एवढं भारी कधीच वाटलं नव्हतं मला. अक्षय पळत अमितकडे जातो आणि त्याला मिठी मारून thanks यार म्हणतो. अमित म्हणाला, बरं बरं, सेटी नको मारू आता. आरोहीला कधी प्रपोज करणार आहेस ते सांग मला आधी. अक्षय म्हणाला, खरं तर आता जाऊन तिला सगळं सांगावंसं वाटतंय मला, पण नाही, मला तिच्या मनातलं पण समजायला पाहिजे ना. आणि आता असं पण फायनल एक्झाम जवळ आलेली आहे. आता तिला आणि मला दोघांना पण स्टडीवर फोकस केलाच पाहिजे. सो मी ठरवलंय, एक्झाम झाल्यावर मी तिला सांगणारच आहे, तेव्हा तिला प्रपोज करेल मी. अक्षय अमितला बोलतो. अमित म्हणाला, आर you sure?
I mean एवढं दिवस वेट करू शकशीलच तू. अक्षय म्हणाला, हो नक्कीच, आमच्या फ्युचरसाठी एवढं केलंच पाहिजे मला. आणि ती रोज माझ्याजवळ असणार आहे एवढं पुरं आहे मला. अमित म्हणाला, बघ बाबा, परत दुसऱ्या कोणी प्रपोज करू नये म्हणजे झालं. अमित त्याला चिडवत बोलत होता. अक्षय म्हणाला, कोणाची हिंमत होणार आहे माझ्या आरोहीकडे बघण्याची, ते पण मी असताना. अक्षय स्माईल देत बोलत होता. Wow, what a confidence. But खरंच मी खूप खुश आहे तुझ्यासाठी. आरोही खरंच खूप चांगली मुलगी आहे, तिचं तुला चांगलं हँडल करू शकतोस. अमित हसत बोलत होता. बरं जाऊ द्या, आता कॉलेजला पोचलंच पाहिजे वेळेवर, नाहीतर मॅडम आज पण चिडतीलच. अक्षय कारकडे जात बोलत होता. दोस्त दोस्त ना रहा, ए भगवान देख रहा है ना तू. अमित उगाच रागावून बोलत होता. आता काय झालं तुला? अक्षय त्याच्याकडे बघत बोलत होता. मग काय, एकतर एवढ्या सकाळी धावत पडत आलोय तुझ्यासाठी, तुला एवढं तुझं प्रेम समजावण्यासाठी हेल्प केली आणि तू साधं ब्रेकफास्टसाठी सुद्धा मला विचारू शकलास नाही. मला किती भूक लागली आता. अमित चिडलेल्या नाटक करत बोलत होता. अक्षय म्हणाला, झालं तुझं नाटक करून? बस आता गाडीत, घरी नेतोय तुला. आंटीला सकाळीच निघताना सांगितलेलं आहे तू येणार म्हणून. ब्रेकफास्टला तुझ्या आवडीचा ब्रेकफास्ट बनवला असेल त्यांनी. अक्षय हसत गाडीत बसत बोलत होता. अमित म्हणाला, हो का, तूच रे तूच माझा बडी, लव यू यार म्हणत अमित त्याच्या शेजारी बसतो आणि दोघेही घरी जातात. इकडं आरोहीला टेन्शन आलेलं असतं अक्षयला कसं फेस करायचं म्हणून. वैशाली म्हणाली, काय ग आरोही, आवर ना लवकर, उशीर होईल नाहीतर तुला. आज एक्झामची डेट कळणार आहे आपल्याला. चलेल आवरून लवकर पटकन, मी पुढं जाते, मला जरा लायब्ररीमध्ये काम आहे. आरोही म्हणाली, कसं जाऊ मी अक्षयसमोर? काय विचार करत असेल तो माझ्याबद्दल? शी, मी अशी कशी वागेल ग वागले ग काल त्याच्यासोबत. चला आरोही मॅडम, उठा, आवरा आता, जे होईल ते बघू. पुढं म्हणत आरोही आवरून निघते कॉलेजला जायला. अमित म्हणाला, ओ हो, मी काय म्हणते बडी, करून टाक ना आजच प्रपोज आरोहीला. असं पण तू आज एकदम भारी तयार झालेला आहेस, त्यात तुझी ही स्माईल मीच कितीतरी दिवसांनी बघतोय. आरोही तर तुला बघूनच हो म्हणेल. अमित अक्षयला चिडवत बोलत होता. अक्षय म्हणाला, ए गप रे, सुरू नकोस करू आता. स्माईल काय, मी नेहमीच अशी स्माईल करतो. चल आता निघूया, तुझ्यामुळं लेट व्हायला नको आता, आणि तिकडं राग माझ्यावर निघायचा. अक्षय त्याला दुर्लक्ष करत बोलत होता आणि बाहेर जातो. अमित म्हणाला, तू पण काही पण बोल बेटा, पण आज वेगळा दिसतोय तू. शेवटी प्यार का नशा है ना. बट खरंच I really happy final तुझ्या आयुष्यात प्रेम झालं म्हणून. अमित स्वतःशीच बोलत होता आणि त्याच्या मागे जातो.
अक्षय आणि अमित कॉलेजला पोचतात. दोघे गाडीतून उतरतात. अक्षय तर असतोच हँडसम, पण आज खूप वेगळा दिसत असतो. नेहमीसारखा चिडका लुक नसून आज फक्त स्माईल करत असतो. त्यात त्याने आज ब्लॅक टी शर्ट फुल स्लीवलेसचा, त्याचा स्लीवलेसवर ओढलेला लाईट ब्ल्यू जीन्स, डोळ्यांना गॉगल, केस एकदम स्टायलिश, हातात वॉच आणि त्याचा तो नेहमीचा परफ्यूमचा वास. त्यामुळे मुली तर अजूनच फिदा होतात त्याच्यावर. पण अक्षय मात्र फक्त त्याच्या आरोहीला शोधत असतो. नयना देते येथे. वाव, काय भारी दिसतो यार, नयना त्याला बघतच बोलत असते. नयना त्याच्याकडे जाणार तेवढ्यातच मागून रुही बोलते, यार नयना, तू कशाला जाती त्याच्याजवळ? तो माहीत आहे ना नेहमी तुला लांब ढकलतो आणि तुझी इन्सल्ट करतो. तो फक्त कॉलेजमध्ये एका मुलींबरोबरच नीट बोलतो, ती म्हणजे आरोही. तिलाच भाव देतो. आता पण बघ इकडं तिकडं बघतोय, माय बी आरोहीला शोधत असेल. रुहीच्या बोलण्याचा नयनाला खूप राग येतो. ती तिच्याकडे रागाने बघते तशी रुही शांत होते. मी पण बघते तिला किती दिवस या हॉट नयनांपासून लांब पळतोय आणि ती आरोही किती बेहंजी आहे. अक्षय तिला कधीच भाव नाही देणार. नयना बोलत असते आणि बाकी सगळे तिच्याकडे बघत असतात. हाय बेबी, नयना अक्षयजवळ जात बोलत असते. अक्षयचा मूड आज चांगला असल्यामुळं तो पण तिला हॅलो बोलतो. आता तर काय, नयनाला आयती संधीच मिळते अक्षयला चिपकायची. ती जाऊन त्याला मिठी मारते. तसा अक्षय तिला मागे करतो. अक्षय तिला म्हणाला, सांगितलं ना मला मिठी मारायची नाही म्हणून. अमित, मी आरोहीला कॉल करून बघतो कुठे आहे ती. तू ये, मी जातो पुढं. अमितला बोलून अक्षय तिथून निघून जातो. आता मात्र नयनाला राग येतो. नयना म्हणाली, काय रे तू, येथे कॉलेजचे सगळे बॉईज माझ्यासाठी वेडे आहेत आणि तू मला असं इग्नोर करतो. तुला काय तुझी स्टँडर्ड स्टेटस कळत नाही का? सारखं त्या आरोही बरोबर असतोस. काय आहे तिच्यात बघितलं तर? मिडल क्लास आहे ना फॅशन कळते ना कपडे कसे घालायचे ते कळतं. बहेनजी टाईप आहे नुसती. अक्षयला नयनाच्या बोलण्याचा खूप राग येतो. तो तिला काही बोलणार तोच त्याला आरोही तिच्या मागे दिसते. तिने सगळं ऐकलेलं असतं. तिच्या डोळ्यात पाणी असतं. ती अक्षयकडे बघते आणि पळतच आतमध्ये जाते. अक्षयला आता नयनाचा खूप राग येतो. तो जोरात तिच्या कानाखाली वाजवतो. अक्षय म्हणाला, इथून पुढं आरोहीबद्दल एक शब्दही तोंडातून काढायचा नाहीस, नाहीतर गाठ माझ्याशी आहे. तुला आधीच बोललेलं माझ्यापासून लांब राहायचं, समजत नाही का गं तुला एकदा सांगितलेलं. तिला ऐकून अक्षय आरोहीच्या मागे जातो. नयना म्हणाली, काय समजतोस हा स्वतःला? मला कानाखाली मारली याने. You have to pay for this Akshay, just wait.
And watch म्हणत नैना कॉलेजमधून निघून जाते. आरोही प्लीज स्टॉप यार. अक्षय आरोहीच्या मागे जात तिला आवाज देत असतो. आरोही कॉलेजच्या टेरेसवर जाते. तिला खूप रडायला येत असतं. ती खूप रडते. तेवढ्यातच पाठीमागून अक्षय तिच्या खांद्यांवर हात ठेवत असतो. अक्षय म्हणाला, झालं का तुझं रडून? का त्या नैनाचं बोलणं मनाला लावलंस? You know ना ती तशीच आहे. अक्षय आरोहीचे डोळे पुसत बोलत होता. आरोही म्हणाली, पण ती बोलली ते खरंच आहे ना? काय आहे माझ्या? साधी सिंपल मुलगी आहे मी. मी ना तुझ्यासारखी श्रीमंत आहे ना तुझ्यासारखी हाय क्लास. मी एक मिडल क्लास मुलगी आहे आणि मी तशीच खूप खुश आहे. मी मी नाही तुझ्या स्टँडर्डला मॅच करू शकत. आरोही रडत बोलत असते. अक्षय तिच्या जवळ येतो. ती पुढं बोलणारच, तोच तिच्या ओठांवर बोट ठेवतो. अक्षय म्हणाला, शू, आता मी ऐकलं ना तुझं सगळं, आता तू माझं ऐकायचं, समजलं ना? अक्षय तिचे दोन्ही खांदे पकडतो आणि तिला थोडं जवळ ओढत बोलत असतो. काय ग, काय चाललंय तुझं मंगांपासून? स्टँडर्ड काय बोलतीस तू? ती नैना आहेच तशी, पण तू तरी तसा विचार करशील असं वाटलं नव्हतं ग मला. आरोही, अगं हे स्टेटस वगैरे काय आहे? याने मिळतो तो फक्त पैसा आणि माणसं नाहीत मिळत. आपली माणसं मिळतात ती फक्त मनाने. खरं सांगू, मी पण आधी नैनासारखाच विचार करायचो, कारण ही नाती, आपली माणसं हे सगळं खोटं वाटायचं मला. माणूस फक्त एका गोष्टींसाठी जगतो, तो म्हणजे पैसा, असाच माझा पण समजच होता. पण जेव्हापासून तू आलीस ना तेव्हापासून समजलं आयुष्य म्हणजे काय आहे. पैसा सगळं नसतो. आपली माणसं, त्याच्या एका सुखासाठी आपण केलेली धडपड आणि त्यानंतर त्याच्या चेहऱ्यांवर असलेली स्माईल ही कितीतरी लाख रुपये खर्च केले तरी मिळणार नाही. आणि आता तू असं बोललीस मला. तूच तर हे सगळं समजावलंस ना गं मला. आरोही म्हणाली, सॉरी अक्षय, पण काय माहीत नाही त्या नयनाच्या बोलण्याचं वाईट वाटलं रे मला. असं वाटलं की तू तिच्या बोलण्यात येऊन आपली फ्रेंडशिप तोडशील तर मला सोडून गेलास तर, म्हणून मी खूप घाबरले होते रे. आरोही डोळे पुसत बोलत होती. अक्षय म्हणाला, अच्छा, म्हणजे मी सोडून जाईल म्हणून एवढं रडत होतीस का तू? अक्षय तिला चिडवत बोलत होता. आरोही पटकन जीभ दाताखाली चावत असते. यार काय बोलून गेले मी, मनातच म्हणत होती. वेडी आहेस का ग, तुला असं सोडून जाईल का मी? अक्षय तिला मिठी मारत बोलत होता. अगं वेडाबाई, आता तर आयुष्यभरासाठी तुला माझ्याजवळच ठेवायचं आहे.
तुझ्याशिवाय नाही जगू शकत मी. I love you. आता मनात बोलत होता, पण लवकरच तुला सांगेन सगळं. अक्षय मनातच बोलत असतो. आरोही त्याच्या मिठीतून बाहेर येते. काय म्हणलास तू? अक्षयला विचारते. अक्षय म्हणाला, काही नाही ग. अक्षय तिची नजर चोरत बोलत होता. नाही असं वाटलं मला. आरोही त्याच्याकडे बघत बोलत असते. वाव, आता तुला मानलंच पाहिजे. पण ऐकू यायलाच लागलं. वा आरोही मॅडम, कसं तुझ्या प्रेमात पडू नये मी. अक्षय अजून मनातच बोलत असतो. आरोहीला काहीच समजत नाही. आरोही म्हणाली, मी ना नयनाला नाही सोडणार. आता मगाशी जरा सेटी झालेली म्हणून काय बोललेच नाही. आता तिला दाखवतेच आरोही काय आहे म्हणून. आरोही रागातच निघत असते. अक्षय तेवढ्यात अक्षय तिचा हात पकडतो. हो हो माझी झाशीची राणी, चिल, तिला काय समजायचं समजावलेलं आहे मी. तू नको आता त्याबद्दल विचार करू. चल आता तुझे लेक्चर स्टार्ट होतील ना, मी लायब्ररीमध्ये आहे. ओके म्हणत आरोही जाते. अक्षय तिच्याकडे बघत असतो. I love you Aarohi म्हणतो आणि तो पण तिच्या मागे जातो. दिवस असेच जातात. सगळे खूप मेहनत घेत असतात. आरोही तर दिवस रात्र एक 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 करत असते, खूप अभ्यास करत असते. अक्षय पण तिला हेल्प करत असतो. खरं तर त्या निमित्ताने का होईना त्याला तिच्यासोबत वेळ घालवायला मिळत असतो. अक्षय असतोच हुशार, त्यामुळं त्याला सगळं अवघडच नसतं. तो त्याचा स्टडी करत असतो. बघता बघता एक्झाम होते. सगळ्यांना खूप छान जाते एक्झाम. आता तयारी सुरू होते फॉरवेल पार्टीची. अक्षय आणि त्याच्या क्लाससाठी फॉरवेल पार्टी ऑर्गनाईज केलेली असते कॉलेजने आणि आरोहीच्या क्लासने. दोन दिवसांनी फॉरवेल पार्टी असते. त्यानंतर दोन महिने सुट्टी, त्यामुळे सगळे खुशच असतात. काय बडी, झाली का मग तयारी? अमित आणि अक्षय त्यांच्या रूममध्ये बसलेले असतात. तेव्हा अमित त्याला विचारतो, कसली रे? अक्षय काही न समजल्याचा आव आणत बोलत होता. अमित म्हणाला, कसली काय कसली म्हणजे? आरोहीला कसं प्रपोज करणार आहे, काही विचार केलास का तू? अक्षय म्हणाला, हो म्हणजे नाही, अजून काही विचार केला नाही. खरं तर आता टेन्शन यायला लागलं, कसं सांगू तिला म्हणून काही कळत नाही आहे. काय बोलेल ती? ती नाही म्हणाली तर काय करू? खरं समजेनासं झालं रे मला. अक्षय थोडा टेन्शनमध्ये येत बोलत होता. अमित म्हणाला, काय रे, तू एवढे दिवस वेट केलं यासाठी आणि आता ती वेळ आली तर असं भित्रासारखं का घाबरतो? म्हणजे ग्रेट. अक्षय घाबरतो. I can believe this. Akshay म्हणाला, घाबरत नाही मी, थोडा नर्वस आहे इतकंच. बघ तू कसं प्रपोज करतो मी आता आरोहीला. अक्षय म्हणाला, असं पण मला वाटतं ती पण माझ्याबद्दल तेच फील करत असेल जे मी तिच्यासाठी करत आहे.
ग्रेट, मग आज होऊनच जाऊ दे. अमित त्याची पाठ थोपटत बोलत होता. ए बडी म्हणत अक्षय हसतो. आरोही, झालं का गं तुझं? माझं झालेलं आहे. आरोही वैशालीला आवाज देत म्हणत होती. आरोही बाहेर येते. ओ my God आरोही, काय दिसतेस यार तू आज. आज काय सगळ्यांना हॉस्पिटलला पोचवणार आहेस की काय तू? वैशाली डोळे मोठे करून एकटक आरोहीकडे बघत बोलत होती. आरोही म्हणाली, काही काय ग तुझं? आरोही तिला हातांवर फटका मारत बोलत होती. वैशाली म्हणाली, आई ग, हळू ना ग, मान्य आहे आज तू खूप भारी दिसती, पण हात तोच आहे ना एकदम मजबूत, लागलं ना ग मला, हात सोडत बोलत होती. आरोही म्हणाली, बरं नको नोटंकी करू, चल आता. अक्षय आलेला असेल, म्हणजे अमित आणि अक्षय आले असतील. आरोही जीभ चावत बोलत होती. वैशाली म्हणाली, हो का, बरं बरं, तरी म्हणलं एवढं कोणासाठी तयार झाली आहेस तुम्ही, चला म्हणत वैशाली तिची खेचत इकडं अमित आणि अक्षय पार्टीमध्ये पोचतात. अमित पण खूप हँडसम दिसत असतो आणि अक्षय तर काय, आज आरोहीला प्रपोज करणार अस असल्यामुळं त्यामुळं फुल तयारीत असतो. आधीच तो खूप हँडसम असतो, त्यात त्याने आज ब्ल्यू शर्ट, त्यात त्याची बॉडी एकदम उठून दिसत होती. एका हातात ब्लॅक जॅकेट, एका हातात पॉकेट मध्ये घातलेला ब्लॅक जीन्स, केस स्टायलिश सेट केलेल्या, हातात वॉच, पायात ब्रँडेड शूज, त्यात त्याची गोल्डन स्माईल, असं एकंदर cool hot and handsome look असतो त्याचा. मुलीची नजर तर त्याच्यावरूनच थांबते. नैना पण त्याला बघतच राहील, पण तिला त्याचा राग पण येत होता म्हणून ती गप्प उभी होती. अक्षय आणि अमित आरोही आणि वैशालीला शोधत होते. तेवढ्यातच वैशाली आत येताना दिसते. तसे दोघे तिला स्माईल देतात, हाय बोलतात. ती पण त्यांच्या जवळ येते, स्माईल देऊन हॅलो बोलते. क्या बात है वैशाली, लुकिंग नाईस. हा अमित तिला सुंदर दिसते तशी ती हसून thank you म्हणते. अक्षय म्हणाला, वैशाली आरोही कुठं आहे ग? अक्षयला आता कधी आरोहीला भेटतो असं झालेलं असतं. वैशाली त्याला चिडवायचं म्हणून बोलत असते. अरे तिला पुण्याला जावं लागलं ना अचानक, त्यामुळं ती नाही येणार आहे आज. एवढं बोलून ती हळूच अमितला डोळा मारते आणि दोघेही त्यांच्याकडे बघून हसतात. अक्षयचा चेहरा पूर्ण उतरलेला असतो. काय यार, हिने आधी का नाही सांगितलं मला? जाऊ दे, मी पण जातो म्हणत होता. वैशाली आणि अमितला सहन कंट्रोल होत नाही. आता ते जोरजोरात हसायला लागतात. अक्षय म्हणाला, काय झालं तुम्हाला हसायला? अक्षय जरा वैतागून बोलत होता. वैशाली म्हणाली, ओके सॉरी, रिलॅक्स, मी मजा करत होते. येतच आहे ती, बाहेर आहे, घरून फोन आलेला आहे तिच्या, ती बोलत होती, येईलच ती आता. वैशाली हे बोलतच अक्षयची स्माईल परत आली.
अक्षय म्हणाला, काय वैशाली, हा एक कमी होती ती, आता तू पण सुरू झालीस की काय? वैशाली म्हणाली, बरं आता चिडू नकोस, ते बघ आली तुझी प्रिन्सेस, म्हणत वैशाली आरोहीकडं बोट दाखवत होती. बेबी पिंक कलरचा ऑफ स्लीवलेसचा लॉंग गाऊन घातलेला होता. गळ्यात व्हाईट स्टोनचा नाजूक नेकलेस, कानात छोटे व्हाईट स्टोनचे इयरिंग, केस आज खालून कर्ली केलेले आणि पुढून थोडे बाहेर काढून थोडे पिंक कलरचा पिनमध्ये अडकलेले, ओठांना पिंक लिपस्टिक, डोळ्यांना मस्कारा, डोळ्यांमध्ये हलकेसे काजळ, हातात फक्त नाजूक ब्रेसलेट, थोड्या हाय हिलची सँडल आणि तिने मारलेला परफ्यूमचा सुगंध. अक्षय, अमित आणि सगळे बॉईज तिच्याकडे बघतच राहिलं. अमितने तिला हॅलो केलं, ती ती पण त्याला हॅलो करून तिकडं गेली. पण अक्षय मात्र अजून तिला बघतच होता. त्याची पापणी पण हलतच नव्हती. अमितच्या हे लक्षात येताच त्याने कोपराने हलवत त्याला भानावर आणलं. आरोही पण अक्षयकडे बघतच होती. खूपच हँडसम दिसतोय आज, ती मनातच बोलत होती. दोघेही कितीतरी वेळ फक्त एकमेकांकडे बघतच होते. अमित म्हणाला, यार ही वैशाली, चल इथून, याचं आखो ही आखो में बात असं काहीच चाललं नाही. चला चला बाबा, मला आता बोर होतंय. अमित दोघांना चिडवत बोलत होता. हे असं काही नाही, चला जाऊया, पार्टी एन्जॉय करू, म्हणत अक्षय त्यांना घेऊन आतमध्ये येतो. खाणं पिणं, गेम, सगळी मज्जा चालूच असते. अमित आणि अक्षय ड्रिंक काउंटर जवळ येऊन चेअरवर बसतात आणि दोन कोल्ड ड्रिंक ऑर्डर करतात. आरोही आणि वैशाली त्यांच्या मैत्रीण बरोबर गप्पा मारण्यात बिझी असतात. अक्षय मात्र फक्त आरोहीकडे बघत असतो. अरे असं नको बघू ना, सगळ्यांना डाऊट येईल, अमित त्याला बोलत होता. अक्षय म्हणाला, मग येऊ दे ना, असं पण मी आता प्रपोज करणारच आहे. मला तर आता सगळ्यांना ओरडून सांगावंसं वाटत आहे आरोही माझी आहे म्हणून. अमित म्हणाला, हो का, मग काय प्रपोज पण इथेच करणार आहेस का सगळ्यांसमोर? असं करू नको, बिचाऱ्या कितीतरी मुलींचं हार्ट ब्रेक होईल रे. अमित हसत असतो. मला आता फक्त फरक पडत नाही कोणाचा, आरोहीचा, तिला काय वाटेल, ती काय बोलेल याचाच फक्त. बस तिनं हो म्हणलंच पाहिजे. मी नाही जगू शकत रे तिच्याशिवाय आता. अक्षय थोडा इमोशनल होत बोलत होता. तिचं उत्तर होच असेल बघ तू, पण प्रपोज कुठं करायचा? अमित स्माईल देत बोलत होता. केली मी सगळी तयारी. खूप स्पेशल ठिकाण आणि रोमॅन्टिक ठिकाण ठिकाणी तिला प्रपोज करणार आहे मी. अक्षय आता क्यूट स्माईल देत बोलत होता. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.